केंब्रिज स्कूल स्वर्गीय संयोगिता पाटील यांची जयंती साजरी. संयोगिता पाटील, Cambridge School and Junior College, मिरजच्या संस्थापिका तथा संचालिका स्वर्गीय संयोगिता पाटील यांची 57वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी प्रणिधी निलेश साळुंके हिने संयोगिता मॅडमची वेशभूषा धारण करून त्यांच्या भावना, इच्छा आपल्या भाषणातून प्रकट केल्या. शिक्षिका बिंदू शिंदे यांनी त्यांचा जीवनकाल स्पष्ट केला. केंब्रिज स्कूल सुरू करण्यामागचा हेतू काय, त्यांची विचारसरणी कशी होती, विद्यार्थी कसा असावा व शिक्षकांनी त्यांची कशी काळजी घ्यावी याबाबतचा वहिनींचा विचार काय होता, ते शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीदेवी कुल्लोळी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनातून सांगितले. तसेच इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा पत्र व भेटकार्ड बनवणे या स्पर्धेचे आयोजन केले. यासाठी वंदना डोंगरे व नूतन पवार यांनी परीक्षकाचे काम पाहिले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील, विश्वस्त वीरेंद्रसिंह पाटील, कॅम्पस समन्वयक डॉक्टर सतीश पाटील, शाळेच्या अधीक्षिका ख्रिस्टिना मार्टिन यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी माध्यमिकचे मुख्याध्यापक साहेबलाल शरीक मसलत, समन्वयिका विद्या घुगरे, लुधिया सावनूर, रुबीना नदाफ, सहाय्यक शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.